नमस्कार, तर आज आपण बघणार आहोत आलं, लसूण, कढीपत्ता, मिरची आणि कोथिंबीरच्या देठापासून एक पेस्ट. आपण कोथिंबीर आणतो आणि कोथिंबीरची देठं फेकून देतो, तर फेकून न देता ही कोथिंबीरची देठं साफ करून घ्यायची, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि त्याची आपण पेस्ट तयार करू शकतो. मी ते आलं, लसूण, मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीरची देठं घेतलेली आहेत. हे सर्व मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. ही तयार केलेली पेस्ट आठ ते दहा दिवस फ्रीजमध्ये आरामात टिकते. आपण आठ ते दहा दिवस पुरेल एवढी पेस्ट तयार करून ठेवू शकतो किंवा आपण या बनवलेल्या पेस्टचे फ्रीजरमध्ये छोटे छोटे क्यूब पण तयार करून ठेवू शकतो. जेव्हा आपल्याकडे ही पेस्ट नसेल तेव्हा आपण त्याचा वापर करू शकतो. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि एका लिंबाचा रस घालून घ्यायचा. आता हिवाळ्यामध्ये कोथिंबीर स्वस्त मिळते, तर आपण अशा प्रकारे पेस्ट तयार करून ठेवू शकतो किंवा क्यूब बनवून फ्रीजरमध्ये ठेवू शकतो. आणि एक चमचा तेल घालून घ्यायचं. ह्याच्याने आपली पेस्ट लवकर खराब होत नाही आणि तिचा कलरही तसाच राहतो. छान बारीक अशी ही पेस्ट वाटून घ्यायची आहे.
आणि ही तयार केलेली पेस्ट आपण भेलमध्ये घालू शकतो, सँडविचला लावू शकतो किंवा अजून कोणताही पदार्थ तयार करायचा असेल तर त्याच्यासाठी आपण वापरू शकतो.
पेस्ट वाटून पेस्ट वाटून झाली की एखाद्या हवाबंद डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये भरून ठेवायची. ही पेस्ट फ्रीजमध्ये ठेवायची. आठ ते दहा दिवस खराब होत नाही. तुम्ही अशा प्रकारे कोथिंबीरीच्या देठापासून ही पेस्ट तयार करून ठेवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. धन्यवाद.